घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या राज्यभरात हवामानात झालेल्या बदलामुळे अनेक ठिकाणी गारपीट अथवा अवकाळी पावसाचे संकट ओढवले. सोलापूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना संकटात टाकले. माळशिरस तालुक्यातही शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसाने अथवा वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. याची माहिती मिळताच Madha Loksabha मतदारसंघाचे खासदार Ranjitsinh Nimbalkar यांनी माळशिरस तालुक्यातही दहिगाव, मांडवे आदी परिसरात आज भेट देत नुकसानीची पाहणी केली. Madha Loksabha मतदारसंघात सध्या राजकीय वातावरण तापले, मात्र महायुतीचे वरिष्ठ पातळीवर बैठकांचे सत्र सुरू आहे. मात्र हे सारे बाजूला सारत खासदार निंबाळकर यांनी तात्काळ नुकसानग्रस्त भागास भेट देऊन पाहणी करीत ठोस आश्वासन दिल्याने समाधान व्यक्त होत आहे. माळशिरस तालुक्यातील मांडवे, दहिगाव, नातेपुते आणि इतर भागात अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. बाधित नागरिकांना आणि शेतकऱ्यांना धीर देऊन शासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्याबाबत चर्चाही केली आहे.
बाजूचं वरती.
पुढं काय गाय मेली का कोणाची?
हा, पुढच्या वस्तीवर
कसं कसं काय झालं, पडलं?
झाडच पडलं त्याच्या अंगावर, मोठं झाड होतं.
ठीक आहे, घ्या काळजी. हं?